नमस्कार मित्रांनो, तर येणाऱ्या एपिसोडमध्ये पारू आणि आदित्य पुन्हा आपल्याला एकत्र येताना दिसत आहे. पारूने ब्रँड अँबॅसेडर पद सोडलेलं असतं, कारण अनुष्काने तिला हे करायला भाग पाडलेलं असतं. अहिल्यादेवींना सुद्धा अनुष्काने सांगितलेलं असतं की पारूला हे पद नको येते आणि आदित्यला सुद्धा सांगितलेलं असतं की पारूनेच हे पद सोडलं येते. आदित्यला कळत नसतं की असं का होतंय. तो सगळ्यांसमोर पारूला विचारतो की पारू, तुझी इच्छा होती म्हणून हे पद सोडलं का तू? त्यावर पारू म्हणते, देवी यांच्या मनात जे होतं तेच माझ्या मनात आहे, त्यांचा निर्णय मला मान्य आहे. पण आदित्यला हे सगळं कळत नसतं, त्याला मान्यच नसतं की पारू हे पद का सोडते ते. त्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. त्याने स्वतःच्या हाताला सुद्धा जखम करून घेतलेली असते. अहिल्यादेवी विचार करत असतात की हा मुलगा असं का वागतोय, आतापर्यंत असा कधीच वागला नव्हता आदित्य. काही का असेना पण त्याच्या हाताला लागले, त्यामुळे मी जाऊन त्याच्या हाताला पट्टी बांधली पाहिजे. त्यामुळे ते आदित्यच्या रूमकडे यायला निघतात. इकडे पारू ऑलरेडी आदित्यकडे गेलेली असते. ती आदित्यला म्हणत असते की हा सगळा निर्णय ना देवी यांचा होता आणि त्यांच्या शब्दाबाहेर मी जाऊ शकत नाही. आदित्य म्हणत असतो की अशी पळपुटी, आत्मविश्वास गमावलेली मुलगी ना माझी मैत्रीण कधीच असू शकत नाही, तू असं का केलंस? आणि तो पारूला खूप बोलत असतो. पारू म्हणत असते, आदित्य सर, तुमच्या हातातून रक्त बाहेर येते, मला प्लीज पट्टी बांधू द्या, तुम्हाला माझी शपथ आहे. आदित्य आता हात पुढे करतो. पारू सुद्धा त्याच्या जखमेवरती पट्टी बांधत असते. तेवढ्यात तिथे अहिल्यादेवी येतात. ते सगळं काही बघतात. आदित्य आणि पारू यांच्यातलं नातं किती स्ट्रॉंग आहे हे त्यांना कळतं. त्यांचा बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे, आपण त्यांना कधीच वेगळं करू शकत नाही हे त्यांना कळालेलं असतं. आदित्य सुद्धा मैत्रीच्या भावनेने पारूवर खूप प्रेम करत असतो, तिचा आदर करत असतो आणि तिचं चांगलं व्हावं असं त्याला वाटत असतं. आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आदित्य पारूसाठी काय करतोय हे नक्कीच बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.